नमस्कार, मी Dr. Jalindar Chendke. मी वायाळदा जिल्हा सहा महिन्यापूर्वी ई बायोटो मॅग्नेटिक किट दिली किट दिली होती. तर त्यांच्या आरोग्यावर कसा चांगला परिणाम व औषधमुक्त कसे झाले ते त्यांच्या तोंडून तुम्ही त्यांचे अनुभव ऐका.
अ, नमस्कार. अ, तुम्ही जे मला दिले होते ई बायोटोरियमची मॅ मॅग्नेट मॅट्रेस बेड, तर त्या अ, सुरुवातीला मला माझ्या मणक्याला त्रास होता, त्याच्यासाठी मी घेतलं होतं.
नमस्कार.
तर त्या गादीवर अ, कमीत कमी आठ तास मी रात्री आराम करतो. त्याच्यापासून मला मणक्याला असा आराम भेटला आहे. जे मला गा मोटरसायकल चालवताना त्रास होत होता ते आज त्रास होत नाही. आणि अ, जे बॉटलला मी अ, ते दिलेलं तुम्ही ते ब गादीसोबत बेल्ट आहे जे वॉटर एनर्जी पॅड, ते वापरल्यामुळं माझी एनर्जी लेवल पण वाढली आहे आणि ऑक्सिजन लेवल पण माझी छान आहे. मला दिवसभर असं थकवान अ, जाणवत नाही. नाहीतर स सुरुवातीला जे मी वापरत नव्हतो त्यावेळेस अ, अ, जोपर्यंत मी ते पेन किलर गोळ्या घेत होतो ते अ, मणक्याच्या गॅपसाठी, तर त्या गॅपमध्ये मला समजा त्या गोळ्याचा जोपर्यंत पावर आहे तोपर्यंत काही जाणवत नव्हतं, ते शरीर बंद पडायचं तेवढी जागा. आणि त्याचा पावर संपल्याच्या नंतर मला अ, त्याचा त्रास व्हायला लागायचा परत परत. तर मग अशीच तुमची माझी भेट झाली आणि तुम्ही मला ह्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं, ते मला थोडं पटलं आणि मी ते वापरायला सुरुवात केली. तर आज आता मी कोणतीही पेन किलर किंवा कोणतीही गोळी वापरीत नाही. फक्त पाणी पिऊन आणि गादीवर कमीत कमी आठ तास आराम केल्यामुळं आज माझ्या मणक्याचा मला कोणताही त्रास नाही. मला मणक्यासाठी ऑपरेशन करायची गरज पडली नाही. आणि अ, मला डॉक्टरनं ऑपरेशन करून अ, ते मणक्याचं हे करण्यासाठी सांगितलं होतं, पण मी ऑपरेशन न करता तुमच्यावर विश्वास ठेवून ही गादी घेतली, त्याचा मला खूप फायदा झाला.
आता तुम्ही या गादीचा बद्दल लोकांना काय संदेश देताल?
अ, मी लोकांना खूप अ, संदेश देतो की बाबा तुम्ही इतर ठिकाणी पैसे घालण्यापेक्षा आणि समजा ते अ, वेदनाशामक गोळ्या घेऊन तुमच्या किडण्यावर सूज येणं, अ, तुमच्या दुसरे पार्ट क कमजोर करणं, तुमची डोळ्याची नजर कमजोर होणं ह्या गोळ्या अ, वेदनाशामक घेतल्यामुळं, तर ते न घेता तुम्ही ही ई बायोटोरियम कंपनीची गादी घ्या आणि आपलं निरोगी जीवन जगा. आणि कोणत्याही ऑपरेशन वगैरे करायची गरज नाही. तुमचे गुडघेदुखी असू द्या, तुमची शुगर असू द्या, तुमची बी पी असू द्या, तुमचं थायरॉईड असू द्या, सांधिवातवर तर इतका जबरदस्त रिझल्ट आहे. मी अ, अ, एक जणाला दिली इथं सिंदखेडला, तर त्यांना एका महिन्यामध्येच एकदम आराम पडला त्याच्यासाठी.
धन्यवाद.